नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण काही आपल्याला जीवनात उपयोगी पडणारे प्रेरणादायक गोष्टी पाहणार आहोत. याचा आपल्या रोज उपयोग होत असतो, पण कधी अशी वेळ येते की त्या वेळेला आपण काय करतो हे आपले स्वतःलाच जाणीव राहत नाही. त्यासाठी मन नेहमी शांत ठेवा, विचार करून कोणतीही गोष्ट करा. आयुष्य हे असंच आहे. चला तर पाहूया आजचे प्रेरणादायी विचार. जी माणसं आपला विचार बदलू शकत नाही ते आयुष्यात काहीही करू शकत नाहीत. वाया घालवलेला वेळ आपलं भविष्य बिघडत असतं. चलबिचल करणाऱ्या शेळीपेक्षा शांत राहणारा वाघ केव्हाही चांगला असतो. जीवनात कितीही वाईट प्रसंग येऊ द्या, चांगलं वागणं कधीच सोडू नका. विजय हा नेहमी सत्याचाच असतो. एकत्र आलं की सुरुवात होते, सोबत राहिलं की प्रगती होते आणि एकत्र काम केलं की लवकरच यश मिळते. वागण्यात खोटेपणा नसला की जगण्यात मोठेपणा लवकर मिळवता येतो. वय आणि पैसा यावर कधीच गर्व करू नका, कारण ज्या गोष्टी मोजता येतात त्याच संपतातच. खरं जग हे वाईट लोकांमुळेच कळतं. सर्वात जास्त नाती ही फक्त गैरसमजामुळे तुटतात, म्हणून बोलत चला. ज्या व्यक्तीजवळ समाधान, सहनशीलता आणि संयम असतो तो व्यक्ती आयुष्यात काहीही करू शकतो. प्रत्येक प्रश्नाचे सर्वात चांगले उत्तर म्हणजे शांत राहणे. कुणीच कुणाला बेकाम समजू नये, कारण बंद घड्याळसुद्धा दिवसातून दोन वेळा बरोबर वेळ दाखवते. स्वतः कमवलेल्या पैशाने फक्त गरजा पूर्ण होतात, शौक नाही. कुठल्याच गोष्टीचा गर्व करू नका, कारण आज जे तुमच्याजवळ आहे उद्या ते नसूही शकतं. कुणालाच कमी समजू नका. ज्याला तुम्ही दगड समजत असाल तो हिरासुद्धा असू शकतो. जी लोकं सरळ मनात उतरतात त्यांना सांभाळून ठेवा आणि जी मनातून उतरतात त्यांच्यापासून सावध राहा. लोकं आपल्याला कॉपी करायला लागलं की समजावं तुम्ही यशस्वी झालात. नातं तेव्हाच तोडा जेव्हा समोरच्याला सुद्धा ते नको असतं. प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी तशी मिळत नसते, म्हणून सुख न शोधता समाधान शोधा. आयुष्य खूपच आनंदात जाईल.
अशा लोकांना शोधा जे तुमच्यासोबत वेळ घालवायला नेहमी उत्सुक असतात. मी आहे ना, नको काळजी करू असे म्हणणारी एकतरी व्यक्ती आयुष्यात असावी. विश्वास आणि आशीर्वाद डोळ्यांनी दिसत नाही, मात्र अशक्य गोष्टीलाही शक्य करतात. मोठमोठ्या गोष्टी करणारे लोक मोठे नसतात, तर छोट्या छोट्या गोष्टी समजून घेणारी लोकच मोठे असतात. प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन शिकत राहा. काय माहीत जीवनात कशाची गरज पडेल. जे तारुण्यातील दिवस झोपेत घालवतात त्यांचे म्हातारपणातील दिवस खूप वाईट असतात. आयुष्यात कितीही दुःख असू द्या, ते किती कठीण असू द्या, कधी हार मानू नका. या जगात कोणतीही गोष्ट कायमची राहत नाही. दुःखही हळूहळू कमी होईल. तुमच्या मनातील भीतीवरती कधी विश्वास ठेवू नका, कारण तिला तुमच्यातील क्षमता माहीत नाही. आपल्याला त्याच गोष्टी मिळतात ज्यावरती आपण लक्ष केंद्रित करतो. म्हणून तुम्हाला ज्या गोष्टी हव्या आहेत त्यावरती लक्ष केंद्रित करा. जर पळून पळून थकला असेल तर तर चालत राहा, पण थांबा तेव्हाच जेव्हा तुम्ही तुमचे लक्ष गाठाल. तुमचं प्रत्येक यश हे तुम्ही घेतलेल्या एका छोट्याशा निर्णयावरती सुरू होते. तुमची सर्व स्वप्न सत्यात उतरतील, फक्त तुमच्यात ती पूर्ण करण्याची हिंमत आहे असा विश्वास हवा. तुम्हाला जे हवे आहे ते ते फक्त तुम्हाला एकच व्यक्ती मिळवून देऊ शकते आणि ते म्हणजे फक्त तुम्ही. जगातील सर्वात मोठा आनंद म्हणजे ते मिळवणे जे तुम्ही मिळवू शकत नाही असं लोक म्हणतात. स्वतःला हा प्रश्न नक्की विचारू की माझ्याजवळ काय नाही आहे, तर हा विचारायची माझ्याजवळ काय आहे. आयुष्यात कितीही दुःख असू द्या, ते कितीही मोठं असू द्या, कधी हार मानू नका. या जगात कोणतीही गोष्ट कायमची राहत नाही. दुःख हे हळूहळू कमी होते. जी लोक सरळ मनाने उतरतात त्यांना सांभाळून ठेवा. कोणतेही काम मनापासून करा किंवा करूच नका. जोपर्यंत तुमचे प्रयत्न सुरू आहेत तोपर्यंत काही संपत नाही. तुमच्यासारखे फक्त तुम्हीच आहात. विनाकारण कुणाचीही तुलना करत बसू नका. तुमच्याजवळ नसलेलं तुम्हाला मिळवायचं असेल तर त्यासाठी असे प्रयत्न करा जे तुम्ही याआधी कधीच केलेले नसतील. आनंद तुमच्या शहाणपणावरती अवलंबून असतो, तर तुमच्याजवळ काय आहे यावरती नाही. ठेवण्याआधी मनाने तुम्हाला नियंत्रणात ठेवण्याआधी तुम्ही तुमच्या मनाला नियंत्रणात ठेवा. कमजोर लोक बदला घेतात, शक्तिशाली लोक माफ करतात, तर बुद्धिमान लोक दुर्लक्ष करतात. एकाच विनोदावरती आपण परत परत हसत नाही, तर एकाच दुःखावरती तरी परत परत का रडायचं? यशस्वी लोकांच्या चेहऱ्यावरती दोन गोष्टी असतात, एक शांतता आणि दुसरी स्माईल. आपण व्यस्त राहिलं की सर्व काम सोपं होतात, तर आपण आळशी असलो की सर्व काही कठीण असते. स्वतःला हे नका सांगू की संकट किती मोठे आहे, तर संकटांना सांगा की तुमची मेहनत किती जास्त आहे. संघर्षाच्या वाटेवर जो चालत असतो तोच जगाला बदलत असतो. ज्यांनी रात्रीचा विजय मिळवला आहे, सूर्य म्हणून तोच चमकला आहे. समोर दिवस असो की रात्र, काळजी करू नका. फक्त एवढी काळजी घ्या की तुमच्या की तुमच्या मनात अंधार होऊ देऊ नका. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचा दिवस आनंदाचा जावो. धन्यवाद.